नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या संकल्पपूर्तीला बळ देणारा वर्ष 2025-26चा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी आज सादर केला. महाराष्ट्र आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही असं सांगत शेती, शेतीपूरक क्षेत्र, उद्योग, व्यापार, शिक्षण, आरोग्य, पर्यटन, पायाभूत सुविधा, सामाजिक विकास अशा अनेक क्षेत्रासाठी भरीव तरतूद असलेला विकसित भारत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न प्रत्यक्षात आणणारा हा अर्थसंकल्प आहे. यातून देशांतर्गत विदेशी गुंतवणूक, रोजगार, स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील. विधानसभा निवडणुकीतील राज्यातील मतदारांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवण्यात अर्थसंकल्प यशस्वी होईल असा विश्वास उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी 11वा अर्थसंकल्प विधानसभेत सादर करताना व्यक्त केला. राजकोषीय उत्तरदायित्व आणि वित्तीय व्यवस्थापन कायद्यानुसार राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3%पेक्षा कमी ठेवण्यातही शासन यशस्वी झाले आहे. तसेच राज्यातील महसुली तूट ही सातत्याने स्थूल राज्य उत्पन्नाच्या 1%पेक्षा कमी राहिली आहे. सन 2025-26ची राजकोषीय तूट 1,36,235 कोटी रुपये असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आर्थिक सुधारणांच्या माध्यमातून भांडवली खर्चातील वाढीद्वारे विकास चक्रास चालना देऊन राज्यात विकास दर वाढ करण्याचं उद्दिष्ट साध्य करण्याचे प्रयत्न आहेत. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था 140 बिलियन डॉलर्सवरून सन 2030पर्यंत 300 बिलियन डॉलर तर सन 2047पर्यंत 1.5 ट्रिलियन डॉलर्सपर्यंत नेण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. या अर्थसंकल्पात विकसित भारत, कृषी, त्याचबरोबर केंद्र पुरस्कृत योजनांच्या माध्यमातून राज्यास अधिकाधिक केंद्रीय निधी प्राप्त व्हावा यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील असेही त्यांनी या माध्यमातून स्पष्ट केलं. महत्त्वाकांक्षी योजनांना निधींचा सुरळीत पुरवठा होण्याकरता केंद्रीय सहाय्य, आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्थांकडून सहाय्य, सार्वजनिक मालमत्तेचं मुद्रीकरण, योजनांचे सुसूत्रीकरण तसेच पायाभूत सुविधा गुंतवणूक न्यासारखे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी स्पष्ट केलं.
अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केलेल्या या अर्थसंकल्पात महिला सशक्तीकरण, शेती, पायाभूत सुविधा, आरोग्य आणि शिक्षण यासारख्या क्षेत्रासाठी मोठ्या प्रमाणावर तरतूद करण्यात आल्याची प्रतिक्रिया पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी दिली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीला बळ मिळणार असून हा अर्थसंकल्प विकासाच्या नव्या पर्वाची मुहूर्तमेढ ठरेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. मंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी या अर्थसंकल्पाचं स्वागत केलं. हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशादायक आहे. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना आर्थिक बळ मिळेल. कृषी आणि सिंचन प्रकल्पासाठी मोठ्या प्रमाणातील निधींमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा वेग वाढेल. आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रातील भरीव तरतुदीमुळे नागरिकांना उत्तम सुविधा मिळणार आहेत, असेही त्या म्हणाल्या. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.